मुलुंड येथील विनानगर परिसरातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. यातच खाजगी टँकरच्या संपामुळे गृहसंकुलांना पाणी पुरवठा केला जात नसल्यामुळे स्थानिक नागरिक हैराण झाले आहेत. गृहसंकुलातील टाकीत देखील पाणी नसल्यामुळे टाकी रिकामी झाली आहे. आजूबाजूच्या कन्स्ट्रक्शनच्या कामांमुळे बोरवेलमध्ये पाणी देखील येत नसल्यामुळे इमारतीत पाण्यामुळे समस्या निर्माण झाली आहे. मुंबई महानगरपालिकेला संपर्क करून देखील अद्याप कोणताही पाण्याचा टँकर गृहसंकुलात आला नाही. त्यामुळे नागरिक संतापले आहेत.
साहेब, विनानगर, स्वप्ना नगरी, मॉडेल टाउन हा एरिया आहे ना पूर्ण पाण्यापासून दुर्लक्ष झालेला एरिया. मोठमोठे टावरना तुम्ही परमिशन देता, पण तिथे पाण्याची व्यवस्था जर आजपर्यंत तुम्ही केली नाही तर तुम्ही ह्या मोठमोठे आता जे प्रेस्टीजचे जे ग्रुप चालले, आता पन्नास पन्नास माळ्याचे टावर बनवायचे चालले, त्यांना पाणी तुम्ही देता. मग जे पहिले रहिवासी आहेत त्यांना पाण्याची तुम्ही वितरण व्यवस्था केली नाही आणि नवीन जे टॉवर निर्माण करताय तर त्यांना पाणी येतं कुठून तुमचं? तर हे जे पहिले जे व्यवस्था आहे मॉडेल टाउनचे, ते फॉर ग्रीन फॉरेस्टमध्ये तुम्ही सांगितलं, त्यांना नोटीस पाठवले. हनुमानपाडा, मुलुंड कॉलनीसारखे एरिया आहेत, स्वप्ननगरीसारखे एरिया आहेत, रेडवूड, टेकवूड, पाईनवूड हे एरिया फॉरेस्ट म्हणून तुम्ही सांगता, तिथे परत नोटीस पाठवता. फॉरेस्टमध्ये नसताना तुम्ही कलेक्टरचं सांगता, कलेक्टर फॉरेस्ट, ही भांडणं तुमची वादविवाद तुम्ही करत बसता. मग तो वादविवाद अजून संपलेला नाही आणि तुम्ही नोटीस पाठवता, फॉरेस्ट नोटीस पाठवता यांना की तुमच्या हे तुमच्या फॉरेस्टमध्ये एरिया येतो. परत कलेक्टर सांगतो आमचा एरिया आहे. मग हे जर असं जर परत चाललं, तुमच्या तुमच्या गव्हर्नमेंटमध्ये जर अधिकारी एकमेकाची जर भांडत बसले तर जनतेने जायचं कुठे? आज उन्हा म्हणजे उन्हाचे दिवस आहेत, आज एप्रिल, मे आणि जून ह्या तीन महिन्यामध्ये टँकर कमीत कमी चालू ठेवले पाहिजे होते त्यांनी. आणि जे मोठे टॉवर्स आहेत त्यांना आता सध्याची पाण्याची वितरण व्यवस्था बंद केली पाहिजे आणि ते पिण्याचं पाणी सर्व जे पहिले संकुलन आहेत त्यांना पाणी दिलं पाहिजे. नंतर तुम्ही त्या जे सोसायटी चालू आहेत त्यांना पाणी केलं पाहिजे. आज पूर्ण म्हणजे पाईपलाईन फुटल्यापासून दोन दिवस पाणी प्यायला नाही ना, तुमचं फायरचं पाणी नाही. एखादी जर आग लागली तर त्यांनी पाणी काय करायचं? ते आग लागल्यानंतर त्यांनी काय आंघोळीसाठी नाही,
आंघोळीसाठी, जेवणासाठी
आंघोळीसाठी, जेवणसाठी, एमर्जन्सी फायरसाठी.
बाथरूम, जेवणासाठी सर्व कसलंच पाणी नाही इथे, कुठलंच पाणी नाही. तर त्या माणसांनी जायचं कुठे पाणी?
काय मागणी असणार आहे? पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं गव्हर्नमेंटनी एकच केलं पाहिजे, राजकारण न करता, लोकांशी लोकांच्या भावनेशी न खेळता, जर खरोखरच तुम्हाला जर लोकांची जर सहानुभूती असेल तर टँकर ताबडतोब चालू करावेत आणि लोकांना पहिली वितरण व्यवस्था करावी, नंतर तुमच्या काय मागण्या आहेत ते टँकरवाल्यांना तुमच्या मागण्या नंतर पूर्ण कराव्यात.
महापालिकाने दुर्लक्ष घातली. त्यांना रात्री मी अकरापर्यंत फॉलोअप केली, हेडक्वार्टर्सला फोन केले, इकडच्या मॅडमशी संपर्क नाही झाले. एक बाई होती ऑपरेटर, त्यांनी सांगितलं की मी मॅडमला सांगून तुम्हाला निरोप देतो. माझा टेलिफोन नंबर पण त्यांनी घेतले. अजूनपर्यंत एकही फोन नाही आलेला. खाजगी फो आ- आठ टँकरवाल्यांना मी फोन केला.
काय म्हणाले?
ते म्हणाले की संप आहेत, आम्ही देऊ शकत नाही अजिबात. एकदा संप निघाली, तुम्हाला प्रेफरन्स देऊन मी दोन गाडी पाठवतो म्हणे. फटाफट अ, सरकारला निर्णय घ्यायचा, टँकर टँकरची अ, हे बंद करा, संप बंद करा आणि लोकांची सेवा करा. या या वर्षी एप्रिलमध्ये एवढं ऊन आहे, काही सांगू शकत नाही. गेल्या चार पाच वर्षापासून या वर्षी एकदम एप्रिलला खरोखर ऊन एवढं आहे. वॉशरूमला पण पाणी नाही, आंघोळीची सोडा तुम्ही. आज आम्हा आमचं नवीन वर्ष आहे, आम्ही आंघोळ केले नाही अजून. वाजले किती? अकरा. संप फटाफट बंद करा. Call off the strike, let tanker supply be at least made, because B M सीच्या वॉटर येत नाही आणि सारखे येत नाही. त्यांचं काय रेग्युलेशन आहे काय माहीत नाही, टायमिंग पण माहीत नाही, त्या लोकांचं अ, दुर्लक्ष आहे. त्यामुळे कमीत कमी तुम्ही टँकर तर चालू करा.
हाँ, बरोबर है. एक्चुअली आज हमारा नया साल है. हाँ, वो नया साल में जल्दी उठ के स्नान करने का रहता है, ऐसा सब रहता है. तो वो हिसाब से हम लोग को पानी नहीं है तो फिर हम लोग कैसा स्नान करेगा और बाथरूम कैसा, बच्चे लोग रहेगा तो कैसा वो लोग बाथरूम जाएगा, वो सब स्कूल रहते हैं. जल्दी से जल्दी गवर्नमेंट कैसा अ, निकालने का कि निर्णय निकालने का कि पानी पानी देने का बंदोबस्त करने का है.
आणि पाणी नाही आहे, एवढे मोठे मोठे बिल्डिंग बनवतात कशाला? पाणी जर तुम्ही तुमच्या जेवढं क्षमता नाही आहे पाणी द्यायची तर कशाला पाणी बनवतात बिल्डिंग एवढे एवढे मोठे? आता तर एक एकच दोन दिवस झालं असा होईल तर अख्खा वरस कसा काढायचा पाणीवरती? टँकरवाल्याचा तर संपवरती आहे. ते लोकांचं काय आहे, टँकरवाल्याचा सगळे मिली भगत आहे. पैसे कुठे पुढे मिळेल तिकडे सुद्धा जातात ते लोक. पाणी तुम्ही बंद केला तर टँकर कसा बनवणार? तुम्हाला पाणी प्यायला तर प- तुम्हाला जर तुमची क- गला दबवला तर तुम्ही सांगेल ना आता सोडून टाका, तर तुम्ही टँकरवाल्याला बोलवणार ना आणि मग तुम्ही मजबुरीमध्ये बोलवणार.
ओके.